आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. नमस्कार. आजच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आयोजित केलेल्या या चर्चासत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपली चर्चा सुरू करण्यापूर्वी मी आपले सगळ्यांचे लाडके भाऊसाहेब आणि वृंदाताई तसंच प्रवीणजी पाटील आणि वैशालीताई यांचे मी आभार मानतो. त्यांच्या स्वप्नातून, त्यांच्या कल्पनेतून या मंदिराची निर्मिती झाली आणि त्यामुळे आज आपल्याला इथे एकत्र यायची आणि अत्यंत महत्त्वाच्या काही विषयांवर चर्चा करायची संधी उपलब्ध झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा अत्यंत पवित्र आणि मंगलमय असा दिवस आहे. आपल्याकडे जे साडेतीन शुभमुहूर्त सांगितलेले आहेत त्यापैकी गुढीपाडवा हा एक पूर्ण मुहूर्त आहे. त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि अशा या मंगल दिवशी इथे एकत्र जमून अत्यंत महत्त्वाच्या विषयावर म्हणजेच श्री रामरक्षा स्तोत्रावर चर्चा करण्यासाठी आपल्याला आज ही संधी मिळालेली आहे. प्रभू रामचंद्रांचं महात्म्य आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आजपासून नऊ दिवसांनी रामनवमी आहे आणि भारतात तसंच जगात इने इतर अनेक ठिकाणी हे पुढचे नऊ दिवस राम उत्सव स्वरूपामध्ये साजरे केले जातात. आपण आज चर्चा करतोय ते श्री रामरक्षा स्तोत्राची. आपल्याला माहिती आहे, रामरक्षा स्तोत्र जरी तसं छोटं असेल तरी त्याचा विस्तार, त्याचा अर्थ आणि त्याची महती खूप मोठी आहे आणि ही महती काही मिनिटांमध्ये सांगणं हे खरोखरच अत्यंत अवघड काम आहे. परंतु रामरक्षा स्तोत्रामध्ये जे काही रक्षा मंत्र आहेत त्याबद्दल आज आपण नक्की चर्चा करणार आहोत. आपल्याकडे बरीच स्तोत्र आहेत, बरेच मंत्र आहेत, परंतु रामरक्षा हे स्तोत्र देखील आहे आणि मंत्र देखील आहे. रामरक्षेला स्तोत्र मंत्र असं रामरक्षेतच म्हटलेलं आहे.
ज्याच्या पठणाने आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात, आपलं रक्षण होतं, आपली उन्नती होते, त्याला मंत्र असं म्हणतात. मननात त्रायते इति मंत्रः. आणि भगवंतांच्या स्तुतीसाठी ज्या रचना असतात त्याला स्तोत्र असं म्हणतात. आणि या रामरक्षेमध्ये स्तुती आणि मंत्र या दोन्ही गोष्टींचा समावेश आहे. रामरक्षा हे एक कवच सुद्धा आहे. आपल्याकडे अनेक वेगवेगळी कवच आहेत. आपण चंडी कवच वगैरे इतर अनेक कवच ऐकली असतील, तर रामरक्षा हे देखील एक कवच आहे. तर कवच म्हणजे काय? तर ज्याला आपण चिलखत म्हणू शकू किंवा शील्ड असं म्हणू शकू. आपल्या भोवती हे कवच निर्माण होतं आणि त्याच्यामुळे आपलं रक्षण होतं. अशा प्रकारचं हे स्तोत्र आपण आज अभ्यासणार आहोत. हे कवच म्हणताना एखादं कवच कसं म्हणायचं याबद्दलही काही शास्त्र आहे. कवचामध्ये आपल्या शरीरातील भिन्न अवयवांची नावं आलेली असतात आणि ज्या देवतेद्वारे हे कवच आपल्याला मिळालेलं आहे त्या देवतेचीही अनेक नावं असतात. ह्या देवतेची भिन्न नावं आपल्या शरीरातील भिन्न अवयवांशी निगडीत असतात आणि कवच म्हणताना आपण एखाद्या अवयवाचं नाव घेतो आणि त्याच्याशी संबंधित त्या देवतेचं नाव घेतो. पण याचबरोबर जेव्हा आपण हे कवच म्हणत असू तेव्हा ज्या अवयवाचं आपण नाव घेतोय त्या अवयवाला स्पर्श करावा असा संकेत आहे. म्हणजेच आपण त्या देवतेला, त्या देवाला हाताचा स्पर्श करून त्या अवयवामध्ये स्थापन करतोय अशी यामागची धारणा असते आणि त्याद्वारे या अवयवांचं रक्षण होतं. तर हे नक्की कसं घडतं, रक्षण होतं म्हणजे नक्की काय होतं, हे सगळे विषय आपण आता थोड्याच वेळात बघणार आहोत. आपल्याकडच्या स्तोत्रांची जी रचना असते ती एका विशिष्ट प्रकारे असते. स्तोत्राच्या सुरुवातीला त्या स्तो स्तोत्राबद्दल प्राथमिक माहिती दिलेली असते. त्या स्तोत्राची रचना कशी आहे, त्याचे ऋषी कोण आहेत, त्याचा उपयोग काय आहे इत्यादी. त्याच्यानंतर ध्यान मंत्र असतात. ज्या देवतेसाठी आपण हे स्तोत्रगान करणार आहोत, स्तोत्र पठण करणार आहोत, त्या देवतेचं रूप आपल्या डोळ्यासमोर आणायचं आणि त्याद्वारे आपल्याला आपलं लक्ष या आराधनेवर केंद्रित करायला मदत होते. म्हणजे आपलं चित्त इकडे तिकडे भरकटत नाही. म्हणून सुरुवातीला हे ध्यान करायचं असतं. ध्यानानंतर त्या स्तोत्राचा मुख्य भाग असतो, त्याच्यानंतर फलश्रुती असते.
या रामरक्षा स्तोत्राची रचना सुद्धा अशीच आहे. सुरुवातीला या स्तोत्राबद्दल थोडी माहिती आहे, त्यानंतर ध्यान मंत्र किंवा ध्यान श्लोक आहेत, त्यानंतर मूळ रक्षा मंत्र आहेत, त्यानंतर फलश्रुती आहे आणि त्यानंतर प्रभू रामचंद्रांची स्तुती आहे. रामरक्षेची सुरुवात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना येत असेल ते माझ्याबरोबर म्हणू शकता. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्तिः श्रीमत् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. हा झाला सुरुवातीचा भाग. जसं आपण कम्प्युटर प्रोग्राम लिहिताना सुरुवातीला काही डिक्लेरेशन्स करतो, कॉमेंट्स लिहितो, तशा प्रकारे या स्तोत्राबद्दलची प्राथमिक माहिती इथे दिलेली आहे. सुरुवातीला आपण नेहमी गणेशाचं वंदन करतो, त्याप्रमाणेच श्री गणेशाय नमः अशी या स्तोत्राची सुरुवात होते. त्याच्या पुढे म्हटलेलं आहे अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. हे रामरक्षा नावाचं स्तोत्र आणि मंत्र आहेत. या मंत्राची रचना कोणी केली आहे? त्याचे ऋषी आहेत बुधकौशिक. त्यांचं नाव पुढे येतं बुधकौशिक ऋषी. या स्तोत्राच्या देवता कोणत्या आहेत? श्री सीतारामचंद्रो देवता, म्हणजे श्री सी सीता, माता सीता आणि प्रभू रामचंद्र हे दोन्हीही या स्तोत्राच्या देवता आहेत. म्हणजे फक्त जरी रामरक्षा आपण म्हणत असलो तरी या स्तोत्रामध्ये देवता मात्र सीता आणि राम हे दोन्ही आहेत. म्हणजेच पुरुष आणि प्रकृती, मॅटर आणि एनर्जी या दोन्ही गोष्टींची मिळून कुठलीही आराधना नेहमी होते. तसंच इथे सीता आणि प्रभू रामचंद्र या दोन्ही देवता आहेत. या स्तोत्राची रचना कशी केलेली आहे तर ती अनुष्टुप छंदामध्ये केलेली आहे, म्हणून पुढे येतं अनुष्टुप छंद. आता आपण जेव्हा रामरक्षा म्हणतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की मध्ये मध्ये या स्तोत्राची चाल बदलते. तर चाल का बदलते? चाल बदलते कारण तिथे छंद बदललेला असतो.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की या स्तोत्रामध्ये अनेक छंद आहेत. मग असं असताना बुधकौशिक ऋषींनी फक्त अनुष्टुप छंद असं का म्हटलंय बरं? कारण जरी या स्तोत्रामध्ये अनेक छंद असतील तरी ह्यातले मुख्य रक्षामंत्र जे आहेत, कवच स्वरूपात रक्षामंत्र जे आहेत, त्यांची रचना अनुष्टुप छंदातच आहे. त्याच्या पुढे या स्तोत्राला आणि या स्तोत्रातून आपल्या सगळ्यांना शक्ती ऊर्जा पुरवणारी जी देवता आहे ती कोणती आहे, तर ते पुढे म्हटलेलं आहे सीता शक्ती. या स्तोत्राचा कीलक कोण आहे? श्रीमद हनुमान कीलकम. मारुतीराया किंवा हनुमान हे या स्तोत्राचे कीलक आहेत. कीलक म्हणजे काय? कीलकचा अर्थ आधारस्तंभ, खिळा, किल्ली असे अनेक अर्थ होतात. म्हणजेच या स्तोत्राचा आधारस्तंभ मारुतीराया आहे, किंवा या स्तोत्राचा खजिना जर आपल्याला उघडायचा असेल तर तो खजिना उघडण्यासाठी जी किल्ली लागते ती किल्ली म्हणजे स्वतः मारुतीराया आहेत. अशा दोन्ही प्रकारे त्याचा अर्थ होतो. श्रीमद हनुमान कीलकम. पुढे काय म्हटलंय? श्री रामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोग. आता आपण जेव्हा देवाची प्रार्थना करतो तेव्हा आपले अनेक मागणी असतात. मला हे पाहिजे, ते पाहिजे, सुख पाहिजे, संपत्ती पाहिजे, नोकरी पाहिजे, पैसा पाहिजे, वगैरे वगैरे वगैरे. पण बुधकौशिक ऋषींनी सुरुवातीला एकच मागणी मागितली आहे, श्री रामचंद्र प्रीत्यर्थे. प्रभू रामचंद्रांची प्रीती मला मिळावी, प्रभू रामचंद्रांचं प्रेम मला मिळावं म्हणून या स्तोत्राचा जप मी करणार आहे. हा याचा विनियोग किंवा उपयोग या स्तोत्राचा आहे. आता अशी एकच मागणी का बरं मागितली आहे? याचं कारण अत्यंत सुंदर आहे. जेव्हा आपलं कुणावर प्रेम असतं, आणि उदाहरण म्हणून आपण असं घेऊ की एका तान्ह्या बाळ आहे आपलं आणि त्या बाळावर आपलं प्रेम आहे. जेव्हा आपलं त्या बाळावर प्रेम असतं तेव्हा त्या बाळाला काय हवंय काय नकोय सगळ्या गोष्टींची चिंता कुणाला असते? आपल्याला असते. ते बाळ स्वतः काही मागतं का? ते काहीच मागत नाही. पण त्याला काय माहिती हवं आहे हे आपल्याला बरोबर कळतं आणि आपण त्या सगळ्या गोष्टी त्याला पुरवत असतो. एवढंच नाही तर ते बाळ कधी कधी आपल्याला त्रासही देतं.
कधी कधी ते आपल्या अंगावर शी करतं, शू करतं, रडत असतं. कधी कधी ते आपल्या अंगावर फुर्र करून थुंकतं, बरोबर आहे. कधी आपल्याला मारतं, कधी चावतं. पण या सगळ्या गोष्टीतही आपल्याला आनंदच वाटत असतो. आणि त्या बाळावर न रागवता आपण त्याला हव्या त्या सगळ्या गोष्टी पुरवत असतो, कारण आपलं त्याच्यावर प्रेम असतं. आता विचार करा, प्रभू रामचंद्रांचं जर आपल्यावर प्रेम असेल तर काय होईल? आपल्याला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टींची चिंता त्या प्रभू रामचंद्रांना असणार आहे. आपल्याला काय हवंय, काय नकोय, कधी हवंय, किती हवंय, कसं हवंय, हे सगळं त्या रामचंद्रांना माहिती असेल आणि त्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला पुरवत असतील. म्हणून फक्त या प्रभू रामचंद्रांची प्रीती आपल्याला मिळावी ही एकच प्रार्थना या स्तोत्राच्या सुरुवातीला केलेली आहे. आणि त्या प्रीतीद्वारे मग इतर आपल्याला हव्या असलेल्या कुठल्याही गोष्टी, कुठल्याही मागण्या न मागताच प्रभू रामचंद्र पुरवतील. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे, श्री रामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोग. याच्या पुढे ध्यान मंत्र आहेत. आपण ज्या देवाची प्रार्थना करतोय, स्तुती करतोय, पूजा करतोय, आराधना करतोय, त्या देवाचं स्वरूप आपण आपल्या डोळ्यासमोर आणणार आहोत. जसं आपण म्हटलं तसं आपल्याला चित्त एकाग्र करण्यासाठी याची मदत होते आणि आपण कुणाची प्रार्थना करतोय हे आपल्या मनात निश्चित होतं. नाहीतर काय होतं की आपण आपल्या बायकोला घेऊन सिनेमाला गेलोय आणि मनात मात्र मैत्रिणीचे विचार आहेत, गडबड होते. मग तसं व्हायला नको. म्हणून आपण कुणाची आराधना करतोय त्यांचं रूप आपल्या डोळ्यासमोर आपण आणायचं असतं. ध्यान मंत्र असा आहे, अथ ध्यानम ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटां मंडनं रामचंद्रम इति ध्यानम. अथ ध्यानम म्हणजे ध्यानाची सुरुवात. ध्यानाची सुरुवात कशी केलेली आहे? ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं. ध्यायेत अजानुबाहुं.
ध्यायेत अजानुबाहुम. अजानुबाहुम म्हणजे गुडघ्यापर्यंत लांब ज्यांचे हात आहेत असे. जानू म्हणजे गुडघा, अ म्हणजे पर्यंत आणि बाहू म्हणजे हात. अशा अजानुबाहू रामांचं मी ध्यान करतोय. त्यांच्याकडे काय आहे? धृत शर धनुषम. काय धारण केलेलं आहे त्यांनी, काय घेतलेलं आहे हातामध्ये? शर आणि धनुष्य. शर म्हणजे बाण आणि धनुष्य म्हणजे धनुष्य. त्यांच्या हातामध्ये धनुष्य आणि बाण आहेत. आणि बद्ध पद्मासनस्थम म्हणजे पद्मासनामध्ये ते बसलेले आहेत. या पद्मासनाचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे. बरेच लोक असा अर्थ करतात की योगासनामध्ये बद्ध पद्मासन नावाचं एक आसन आहे. म्हणजे आपण पद्मासन घालायचं आणि पाठीमागे हात न्यायचे, उजव्या हाताने डाव्या हाताचा अंगठा, डाव्या हाताने उजव्या हाताचा अंगठा असा पाठीमागून पकडायचा, त्याला बद्ध पद्मासन असं म्हणतात. परंतु या वर्णनामध्ये प्रभू रामचंद्र अशा आसनात बसले असतील असं काही वाटत नाही. इथे काय म्हटलेलं आहे? बद्ध पद्मासनस्थम. पद्मासनामध्ये ते बद्ध आहेत. तर पद्मासन म्हणजे काय? जसं एखाद्या राजाचं सिंहासन असतं, म्हणजे त्याच्यावर सिंहाची एक प्रतिमा असते, तसंच व्याघ्रासन असतं, मयुरासन असतं इत्यादी. तसंच पद्मासन म्हणजे कमळाच्या आकाराचं हे आसन आहे, कमळासारखं हे आसन आहे, त्याच्यावर प्रभू रामचंद्र बसलेले आहेत. इथे अजून एक महत्त्वाचा अर्थ असा आहे की पद्मासन किंवा पद्म म्हणजे कमळ हे आपल्या हृदयाचं प्रतीक आहे. म्हणजे आता इथे असंही म्हटलेलं आहे की माझ्या हृदयरूपी कमळामध्ये प्रभू रामचंद्र बसलेले आहेत किंवा त्यांना मी माझ्या हृदयामध्ये विराजमान केलेलं आहे. आता त्यांची माझ्या हृदयावर पूर्ण सत्ता आहे आणि जेव्हा प्रभू रामचंद्रांची सत्ता माझ्यावर असेल, माझ्या हृदयावर असेल, तेव्हा मला कुठल्याच गोष्टीची कधी चिंता करण्याची आवश्यकता नाही. तर अशा अर्थाने त्यांना बद्ध पद्मासनात करून ठेवलेलं आहे किंवा आपल्या हृदयरूपी पद्मासनात त्यांना बसवलेलं आहे. त्यांनी वस्त्र कशी धारण केलेली आहेत? पीतम वासो वसानम, पिवळ्या रंगाची वस्त्र त्यांनी धारण केलेली आहेत, अत्यंत तेजस्वी. आणि नवकमल दल स्पर्धी नेत्रम प्रसन्नम. नवकमल दल, नवीन उमललेल्या कमळाच्या पाकळीप्रमाणे किंवा त्या पाकळीशी स्पर्धा करतील इतके सुंदर त्यांचे नेत्र आहेत. नवकमलदल स्पर्धी नेत्रम, इतके सुंदर आणि रेखीव त्यांचे नेत्र आहेत आणि अत्यंत प्रसन्न मुद्रेने हे प्रभू रामचंद्र बसलेले आहेत.
पुढे असं म्हटलंय, वामांकारूढ सीता, त्यांच्या डाव्या मांडीवर, अंक म्हणजे मांडी, तर डाव्या मांडीवर किंवा डाव्या बाजूला आपण म्हणू शकू माता सीता बसलेल्या आहेत. आणि हे पुढचं वर्णन इतकं सुंदर आहे, वामांकारूढ सीता मुख कमल मिलल्लोचनम नीरदाभम. मुख कमल मिलल्लोचनम म्हणजे त्या डावीकडे ज्या सीतामाता बसलेल्या आहेत त्यांच्या मुखकमलाकडे प्रभू रामचंद्रांची दृष्टी स्थिरावलेली आहे. आणि ते कसे आहेत? नीरदाभम. नीर म्हणजे पाणी, द म्हणजे देणारा, नीरद म्हणजे पाणी देणारा, म्हणजेच पाणी देणारा ढग, पावसाळी ढग, जो काळा ढग असतो तो. त्याप्रमाणे आभम म्हणजे ते भासतायत, पाणी देणाऱ्या पावसाळी काळ्या ढगाप्रमाणे ते भासतायत. याचा अर्थ पण दोन प्रकारे होतो. एकतर त्यांची कांती, वर्ण सावळा आहे, हा एक त्याचा अर्थ झाला. पण दुसरा अर्थ असा आहे की जसा हा नीरद ढग, पावसाळी ढग पाण्याने ओथंबून भरलेला असतो, कुठल्याही क्षणी जलवृष्टी तो सुरू करू शकतो, तसेच हे श्रीरामचंद्र त्यांचे नेत्र प्रेमाने, करुणेने, कृपेने ओथंबून भरलेले आहेत आणि आपल्यावर या कृपेची वृष्टी ते कधीही करू शकतील. अशा प्रकारे ते नीरदाभम आहेत. पुढे म्हटलेलं आहे नानालंकार दीप्तम. त्याचा अर्थ असा आहे नाना अलंकार दीप्तम म्हणजे अनेक वेगवेगळे अलंकार त्यांनी धारण केलेले आहेत आणि हे अलंकार दीप्त म्हणजे दै दैदिप्यमान किंवा चमकणारे, झगमगीत अशा प्रकारचे अलंकार त्यांनी धारण केलेले आहेत. पुढे म्हटले दधत मुरुजटाम. दधत उरु जटाम म्हणजे विशाल, उरु म्हणजे विशाल, विशाल जटामंडल, विस्तृत मोठं जटामंडल त्यांनी आपल्या डोक्यावर धारण केलेलं आहे. आता इथे एक कशी गंमत आहे बघा की त्यांनी अनेक अलंकार धारण केलेले आहेत, चमकणारे, तेजस्वी. हे अलंकार हे ऐश्वर्याचं आणि भोगाचं प्रतीक आहे. त्याच वेळेला त्यांच्या डोक्यावर जटा आहे, हे त्यागाचं आणि विरक्तीचं प्रतीक आहे. म्हणजे एकाच वेळेला या रामचंद्रांकडे ऐश्वर्य आणि भोग ह्या गोष्टी सुद्धा आहेत आणि त्याच वेळेला त्याग आणि विरक्ती या सुद्धा आहेत. या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला या प्रभू रामचंद्रांकडे आहेत. असे हे रामचंद्र. आणि इथे ध्यानम म्हणजे इथे आता ध्यान संपलं. इथून पुढे आता आपण रामरक्षेमधले जे महत्त्वाचे मंत्र आहेत, रक्षा मंत्र, त्यांचं अध्ययन करणार आहोत. ते आपण पुढच्या भागात करू. तोपर्यंत नमस्कार.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.